सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा येथे शिवजयंती उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सोमवारी प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय खंडू पाटील निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या आदेशान्वये मुख्याध्यापिका माननीय श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांच्या सूचनेनुसार आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. सर्वप्रथम विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांची शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. चिरंजीव किरण पानपाटील यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केली होती. तसेच चिरंजीव भुऱ्या पानपाटील आणि चिरंजीव केतन माडी यांनी मावळ्यांची वेशभूषा परिधान केली होती. तर यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जिवंत देखावा तयार करण्यात आला होता. देखाव्याची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर कार्यक्रमात मंचावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी उपस्थित होते. तर सर्व विद्यार्थी सर्वप्रथम विद्यालयातील कला शिक्षक श्री प्रदीप बोरसे सर यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विशेष शिक्षक श्री अतुल पाटील सरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर निमवैद्यकीय कर्मचारी श्री किशोर शेलार सरांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या शिवजयंती कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात सहभागी होत कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.